प्रत्येकाला आपले स्वतःचे घर असावे हे स्वप्न असतात, परंतु हे स्वप्न प्रत्येकालाच पूर्ण करता येते असे नाही. कारण घरांच्या वाढत्या किमती आणि घर बांधण्यासाठी लागणाऱ्या साहित्यांच्या वाढत्या किमतीमुळे घर बांधायला खूप मोठ्या प्रमाणावर खर्च येतो. त्यामुळे समाजातील बरेच घटकातील व्यक्तींना इच्छा असून देखील घर बांधणे शक्य होत नाही. त्यामुळे अशा बेघर लोकांना शासनाच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या घरकुल योजना राबविल्या जातात. अशा योजनांच्या माध्यमातून घर बांधण्यासाठी आर्थिक मदत करण्यात येते व समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील व्यक्तींना स्वतःचे घर उपलब्ध होते. या योजनामध्ये पंतप्रधान आवास योजना, शबरी आवास योजना यासारख्या योजना खूप महत्त्वपूर्ण आहेत. आता त्यातील महत्त्वाची योजना म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजना. या योजनेचे नेमके स्वरूप कसे आहे व या योजनेअंतर्गत कोणाला लाभ मिळतो त्यासंबंधीचे संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. या योजनेचा लाभ समाजातील भटक्या विमुक्त जाती किंवा जमातीच्या कुटुंबांना दिला जातो. या योजनेच्या माध्यमातून विमुक्त आणि भटक्या जमातीच्या कुटुंबाला प्रत्येकी 269 चौरस फुटाचे घर बांधण्यासाठी अर्थसहाय्य दिले जाते. या योजनेचे उद्दिष्ट पाहिले तर प्रामुख्याने भटक्या जमातीचे विकास करणे व त्यांचे राहणीमान उंचवणे आहे व त्यांच्या जीवनामध्ये स्थिरता मिळवून देणे व त्यांचे आर्थिक उत्पन्न वाढेल व त्या उत्पन्नाचे स्रोत वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ गावोगावी जाऊन भटकंती करून उपजीविका करणारे लोक व विमुक्त आणि भटक्या जमातीच्या लोकांना या योजनेचा लाभ दिला जातो. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेच्या अटी नेमका काय आहेत? यामध्ये पहिला अटी, अर्जदारांचे वार्षिक उत्पन्न साधारणपणे 1 लाख रुपयापेक्षा कमी असावे. दुसरा अटी, अर्जदार हा प्रामुख्याने महाराष्ट्राचा रहिवासी असावा. तिसरा, अर्जदाराकडे स्वतःचे घर नसावे. अर्जदार हा कच्च्या घरामध्ये किंवा झोपड्यामध्ये राहणारा असावा. या योजनेचा लाभ फक्त प्रत्येक कुटुंबातील एकच व्यक्तीला मिळेल. पाचवा, लाभार्थी हा भूमिहीन असावा. लाभार्थी साधारणपणे 6 महिन्याहून अधिक काळ एका ठिकाणी वास्तव्यास असावा. ही योजना ग्रामीण भागासाठी लागू आहे. आता मित्रांनो, या योजनेअंतर्गत कोणाला प्राधान्यक्रम दिला जातो ते जाणून घेऊ. मित्रांनो, यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेअंतर्गत प्रामुख्याने गावोगावी भटकंती करून उपजीविका करणारे लोक पहिला, दुसरा अपंग तसेच महिला व पूरग्रस्त क्षेत्रातील नागरिक, दारिद्र्य रेषेखालील कुटुंब, विधवा तसेच परित्यक्ता यांना प्राधान्यक्रमाने लाभ दिला जातो.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार अर्ज कुठे करावा? मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयामध्ये यासाठी म्हणजे या योजनेसाठी अर्ज करावा लागणार आहे किंवा तुम्ही आपल्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत या घरकुल योजनेसाठी पात्र असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या ग्रामपंचायत किंवा आपल्या समाज कल्याण ऑफिसला संपर्क करा आणि या योजनेसाठी नक्की अर्ज करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.